आज आपण तिळाची चटणी बघणार आहोत. तर तीळ मी हे भाजून घेतलेले आहेत. एक 1.5 वाटी तीळ आहेत. एक मोठी वाटी खोबरं मी बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये आणि कढीपत्ता हा तेलामध्ये तळून घेतलेला आहे. हे आता मिक्सरमध्ये आपण घालून घेऊया. भांड्यामध्ये तीळ घालून घेतलेले आहेत. आता खोबरं घालायचं आहे. खोबऱ्यामध्ये आधी मी लसूण आणि जिरं बारीक करून घेतलेलं आहे. परत एकदा आपण तिळासोबत बारीक करून घ्यायचं आहे. कढीपत्ता पण घातलेला आहे. तो कुरकुरीत चांगला तळून घेतलेला आहे तेलामध्ये. लाल तिखट घालून घ्यायचं आहे. जसं तुम्ही तिखट खाता त्याप्रमाणे घालायचं आहे. तर मी एक 2 ते 3 चमचे घातलेला आहे. थोडी सुकलेली मिरचीसुद्धा मी घातलेली आहे, थोडी गरम केलेली आहे. थोडी गरम करून घातलेली आहे म्हणजे बारीक होईल. चवीनुसार मीठ आणि ते सगळं आपण बारीक करून घेऊया. अशा प्रकारे आपली कढीपत्ता तीळ चटणी झालेली आहे. खोबरं पण घातलेलं आहे त्यामध्ये. पहिल्यांदा मी थोडी आधी केली होती, मग नंतर वाटलं तुमच्याबरोबर शेअर करावी म्हणून मी तुम्हाला दाखवली. कारण थंडीमध्ये आता तीळ खाल्ले जातात, कॅल्शियम भरपूर असतं त्यामध्ये. थंडीमध्ये सांध्यांचे आजार हे उद्भवतात, म्हणून ही तिळाची चटणी रोज आपल्या आहारामध्ये ठेवावी. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.